आदिवासी आरक्षणात धनगरांचा समावेश करू नये, पेसा संवर्ग भरती प्रक्रिया तातडीनं सुरू करावी यांसह आदिवासी समाजाच्या महत्त्वाच्या मागण्यांसाठी मुंबई इथं महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी मंत्री मधुकर पिचड, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी आमदार जीवा पांडू गावित व वीट संघटनांचे पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.
आणि आपल्या मंचावर असलेले सर्व आमदार, माजी आमदार, खासदार, माजी खासदार आणि सर्व कार्यकर्ते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले संघटनांचे नेते, कार्यकर्ते आणि पेसा क्षेत्रातील जे भरतीसाठी अर्ज केलेले आणि त्या भरतीमध्ये पात्र झालेले असे आदिवासी त्या त्या पेसा क्षेत्राच्या सतरा संवर्गाचे उमेदवार, बंधू बहिणींनो, मित्रांनो, पेसा भरतीच्या बाबतीमध्ये हे आंदोलन एक ऑगस्टला सुरू झालं मागच्या महिन्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये आणि ते अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत चाललं. सरकारने आपल्याला बोलवलं बोलणी करण्यासाठी आणि त्यावेळेस आपल्या ह्या उमेदवारांचे प्रतिनिधी होते, आमदार होते, काही संस्थांचे नेते होते. त्या सगळ्यांच्या समोर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपण आठ दिवसामध्ये हा सर्व पेसा भरतीचा निकाल लावून मुलांना ऑर्डर देऊ. आम्हाला पण वाटलं की खरंच बोलतात, आपण तरी मला माहिती होतं अनेक आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने ते बोलतात आणि त्याच्या नंतरचा कार्यपूर्तीचा भाग राहतो तो अर्धावट सोडतात. हा अनुभव असल्यामुळं त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की पंधरा दिवस नाही, तुम्ही एक दोन आठवड्याचा कालावधी घ्या, पंधरा सप्टेंबर पर्यंत या सबंध तरुणांच्या हातामध्ये जे पात्र उमेदवार आहेत त्यांच्या हातामध्ये ऑर्डर दिली पाहिजे. अशा प्रकारचा आपण त्यावेळेस त्यांच्यासमोर प्रस्ताव मांडला, त्यांनी तो मान्य केला. आज त्याला जवळजवळ सव्वीस दिवस झालेले आहेत आणि सव्वीस दिवसानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये हालचाल झालेली नाही. पेसा क्षेत्रामध्ये ज्यांनी अर्ज केला त्याला तर काही ऑर्डर परत नवीन मिळाली असं कुठं ऐकलं नाही, परंतु दुसरं मात्र त्यांनी आपल्यावरती दुसरं संकट लादण्याचा प्रयत्न केला.
जे धनगरांनी आंदोलनाची भाषा केली आणि धनगरांच्या नेत्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुमच्यासाठी स्पेशल जी आर काढतो, तुम्ही शांत राहा, अशा प्रकारची भाषा वापरून आदिवासी समाज जो महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत एक अत्यंत मागासलेल्या परिस्थितीमध्ये आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला जो आदिवासी समाज आहे त्याच्या डोक्यावरती अजून एक चपराक मारण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मला वाटतंय की सरकारला आपल्या आदिवासींच्या एकजुटीची खरी म्हणजे जाणीवच नाही. त्यांना वाटतंय आदिवासी काय आहेत, दिलं नाही दिलं त्यांचा फारसा सरकारलाही त्रास नाही. आणि म्हणून काही ना काही सरकार हे त्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून पाहत आहे आणि आदिवासींना निव्वळ ते लहान मुलासारखं काहीतरी खेळणं द्यायचं, कुरकुरा द्यायचं आणि त्याचं समाधान करायचं, अशा अवस्थेमध्ये आपल्याला वाटायला लावलं जात आहे. आणि म्हणून माझी म्हणजे आपल्या सगळ्या आदिवासी नेत्यांना, आदिवासी सर्व इथं उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक कायदेशीर लढाई, दाभाडे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला कायदेशीर लढाई ही सुप्रीम कोर्टाच्या मार्फत लढावी लागेल आणि दुसरी लढाई जी आहे ती रस्त्यावर लढावी लागेल. कारण दोन्ही लढाई आपण पॅरलल जर लढलो तरच सरकार वटणीवर येईल. आज आपण सुप्रीम कोर्टाची लढाई करायला गेलो, लाखो रुपये लाखो रुपये आपल्याला खर्च करावे लागतात आणि तेवढी ऐपत आपल्याजवळ नाही आहे. मागच्या वेळेस झिरवाळ साहेबांनी त्याच प्रश्नावरती लढाईसाठी वर्गणी जमा केली, परंतु जवळजवळ सात आठ लाखाच्या वरती वर्गणी त्यांच्या हातामध्ये आली नाही. आणि म्हणून आपण आर्थिकदृष्ट्या सुद्धा दुर्बळ आहोत हे एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतंय की जे काही आपण बोलतोय की आमदार खासदार जे आहेत ते जर हा प्रश्न सोडवत नसतील तर राजीनामा द्यावा. मला वाटतंय की ही भावना कुठेतरी आपण वैफल्यातून बोलतोय. आमदार खासदार निवडून जातात हे एक आदिवासींचं हत्यार म्हणून त्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये असतोय. त्या हत्याराचा वापर आपण कसा करायचा, आपल्या विरुद्ध हल्ला करणाऱ्या जे काही शत्रू आहे त्याला परतावून लावण्यासाठी तेच एक हत्यार आहे. तेही जर आपण बोथट करणार असू तर आपल्याला बोलायला कुठं प्लॅटफॉर्मच राहणार नाही. आणि म्हणून मला मला आपल्याला सगळ्यांना सुचवायचं आहे की निव्वळ आपले काही प्रश्न सुटावे म्हणून आपण एकदम टोकाची भूमिका घेऊन जे हत्यार आहे तेही घालून बसायचं. पंधरा दिवस असतील, एक महिना असेल, अजून त्याला मुदत आहे. नवीन इलेक्शन येईल त्यावेळेस आपण जे लढाऊ लोक आहेत, जे कायदे तज्ञ आहेत त्यांनी पण उभं राहावं, त्यांनी निवडून यावं. आपल्या ह्या लढाईमध्ये त्यांनी पण आपला परफॉर्मन्स दाखवावा. परंतु जे निवडून गेले त्या लोकांना आपण पाठीमागे फिरवणं, त्यांची काही चूक नसताना पाठीमागे फिरवणं ही गोष्ट बरोबर नाही. कारण आज आपण पाहतोय पंचवीस आमदार आहेत, चार खासदार आहेत, किती लोक इथं आहेत. तर याचा अर्थ असा नाही की मुद्दाम ते घरी पळून राहिले, काही ना काही कोणाला काम असतंय. आता आमचे भगरे साहेब आहेत, जयंत पाटील तिथं आले, आता त्यांच्या वरिष्ठ नेत्याला सोडून ते इथे येऊ शकत नाही. ते म्हणायचे पहिलं इथं स्वतंत्र म्हणजे राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला, तेव्हापासून मराठे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ते कोणी जहागीरदार होते, कोणी राज्य होते, कोणी सरदार होते, कोणी अजून काही म्हणजे जमीनदार होते, पण हे सत्तेवरतीच होते. परंतु आज आपल्याला दिसतंय की महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील हे जेव्हा बाहेर आले, त्यांनी नेतृत्व सुरू केलं. कोणाचं नेतृत्व केलं? मराठ्यांमध्ये जे काही गरीब लोक आहेत, जे म्हणजे कुठेतरी हलाखीची परिस्थिती जगत जगतात, त्या लोकांकडे राज्यकर्ते मराठ्यांचं लक्ष नाही आहे. आज जरी पाहिलं तरी आज मंत्रिमंडळामध्ये मराठ्यांची संख्या किती आहे? किमान पंधराच्या वरतीच मंत्री मराठ्यांचे आहेत. पण तरी जरांगे पाटील सबंध महाराष्ट्र उभा करतात. कारण काय आहे की त्यांच्यामध्ये सुद्धा गरीब लोक आहेत, अत्यंत पुढे जायला त्यांना अनेक अनेक अडथळे येतात आणि म्हणून त्यांनी मराठ्यांचा ओबीसी मध्ये घ्या ही माग ह्या मागणीवरती त्यांनी सबंध महाराष्ट्रामधला मराठा उभा केलेला आहे. आणि आमचं आपलं तर ऑलरेडी रिझर्वेशन आहे, आपण काही दुसरं मागत नाही. सरकारला कायदा बदला, कायदा दुरुस्ती करा, मग आम्हाला द्या, असं कुठलंच मागत नाही. आपल्याला जे आहे त्याची अंमलबजावणी करा, एवढीच आपली मागणी आहे. पण ती अंमलबजावणी करण्या करण्यासाठी आपला जो दबाव पाहिजे तो दबाव कमी पडतोय आणि त्याचा फायदा हे महाराष्ट्र सरकार कुठलंही असेल, मग ते काँग्रेसचं असेल, बीजेपीचा असो, शिवसेनेचा असो, आतापर्यंत जे जे राजवटी आल्या त्या सगळ्यांनी आदिवासींकडे कानाडोळा केला. आणि म्हणून आज आपण पाहतोय की आपला आदिवासी सारखा सगळ्यात मागासलेला हा समाज आहे. या समाजाला कुठेही काही भाषण करताना जाहीर सभेमध्ये कोणी पुढारी असेल, आदिवासी दलितांचं नाव घेतल्याशिवाय तो पुढे सुरुवातच करत नाही. पण तेच आदिवासी आणि दलित कोणत्या अवस्थेमध्ये राहतात त्याला पुढे आणण्यासाठी काय केलं पाहिजे? सत्ता हातात आल्यानंतर त्यांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे असं कोणाला वाटत नाही. तो मागे आहे, राहू दे तिथं. आणि म्हणून मला वाटतंय की आपण सबंध जरांगे पाटलांचा पण आदर्श घ्यायला हरकत नाही. आपण तर सगळे त्या मराठ्यांपेक्षा आपण अजून दलित आहोत, गरीब आहोत.
धनगरांना त्या सांगतो तो बी त्याचं नाव बी नाही घ्यायचं.
लढा त्याच्या पद्धतीने करतोय, तो का आपल्यासाठी लढत नाही, तो मराठ्यांसाठी लढतोय. आदिवासींची बाजू घेऊन त्याच्यावर पासून परावृत्त केलं, परंतु नंतर आम्ही पाहिलं तर आम्हालाच बसावं लागलं. ते चिंतामण गावित, मी आम्ही म्हातारे म्हातारे तिथं बसलो, पण त्यांना सगळ्यांना त्या मुलांना सांगितलं की तुम्ही घाबरू नका, हा प्रश्न जोपर्यंत वाट म्हणजे त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही हलत नाही, याच्यातला एखादा गेला तरी चालेल. आणि त्या पद्धतीने आम्ही राहिलो. सरकारने बोलवलं, आम्ही बोलायला गेलो, परंतु त्याच्यातून निष्फळ अशा प्रकारची चर्चा आपल्याला आज दिसायला लागली. आणि म्हणून मला वाटतंय की आपण सगळे जर एका विचाराने ह्या लढ्यामध्ये उतरलो तर ह्या पंधरा वीस दिवसामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारची एक एकजूट दाखवली सगळ्याच पक्षांनी, सगळे एकत्र येऊन, तर मला वाटतंय हे सरकारला बोलावं लागेल. जाता जाता का असेना सरकारला आपल्या या लढ्याचा विचार करून आपले जे प्रश्न आहेत त्याला त्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागेल अशा प्रकारची मला खात्री आहे. तेव्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आज जे काही सगळे आमदार, खासदार, मंत्री महोदय, माजी मंत्री हे सगळे एकत्र आले आणि त्या एकत्र आणण्याच्यासाठी झिरवाळ साहेबांनी मोठी मेहनत केली आणि आपण सगळे एकत्र आलो, त्याबद्दल सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतोय. जाता जाता एकच सांगतोय की लकीने आपला लकी जाधव याने म्हणजे आम्ही पाय मुंबईचे पाण्याचे नळ वगैरे तोडून टाकू, त्याच्यानंतर रेल्वे उखडून टाकू, मुंबई बंद करून टाकू. मला वाटतंय की ही सुद्धा अतिरेकी गोष्ट आहे. ते नळ उखडणं किंवा रेल्वेचे रूळ उखडून टाकणं किंवा मुंबई बंद करणं ही आपली ताकद पहिली एक आजमावली पाहिजे, एकत्र केली पाहिजे. मग अशा प्रकारची भाषा केली तर ठीक आहे. निव्वळ त्या पडळकराला उत्तर द्यायचं म्हणून आपण काही सांगायचं असं पण नको. तसं लकी जाधव अतिउत्साही आणि ह्या आपल्या प्रश्नावरती अत्यंत गंभीर आहे. आणि आता मुद्दा मांडला त्यावेळेस पिचड साहेबांना हे स्वायत्त प्रदेशाची कल्पना नव्हती. ते नंतर उत्तर द्यायला उठले, ते म्हणायचे गावित हे कम्युनिस्ट पक्षाचे आहेत, ते अतिरेकी फुटून निघण्याची भूमिका मांडतात, हे बरोबर नाही, अशा प्रकारचं उत्तर दिलं. पण नंतर पिचड साहेबांना आम्ही नंतर जाऊन सांगितलं की असं नाही आहे, आपल्या घटनेच्या शेड्यूल पाच आणि सहा मध्ये जे आपले अधिकार आहेत त्याची अंमलबजावणी त्रिपुरा राज्याने केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा याच्यावरती अभ्यास केला आणि त्यांनीच प्रस्ताव आणला, हा दोन हजार एकोणावीसशे शहाण्णव मध्ये जो आपला पेशाचा एक कायदा पास झाला, जी आर निघाला, तो त्यांच्याच कामगिरीचा भाग आहे. आणि म्हणून तेव्हापासून या प्रकरणावरती आपण प्रयत्न करतोय, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र नीटपणे होत नाही, सरकार करत नाही, जाणून बुजून टाळण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मला जाता जाता एकच आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे की आपल्याला.
आपण जेव्हा आपल्या आपल्या गावाकडे जाऊ तिथल्या लोकांना लोकजागृती करून एक असं आंदोलन सुरू करा की त्याचा सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागेल. आणि आज सरकार निवडणुकीच्या उंबरठ्यावर आहे. आज जर आपण मोठं आंदोलन उभं केलं तर सरकारला सुद्धा आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न विचार करायला भाग पडेल. अन्यथा आपण एकदा जर आचारसंहिता सुरू झाली की आपलं आंदोलन थंड होईल, कोणी आंदोलनाच्या पाठीमागे लागणार नाही. निवडणुकीच्या सर्व सर्व रणधुमाळीमध्ये आपला आदिवासीचा हा प्रश्न कुठेतरी विरून जाईल आणि पुन्हा एकदा आपण नवं सरकार येईल, पुन्हा अजून आपलं तेच मागणी चालू होईल. आणि म्हणून मला वाटतंय की आता जो काही वेळ आहे पंधरा वीस दिवसामध्ये आचारसंहिता शंभर टक्के लागणार. या पंधरा वीस दिवसामध्ये आदिवासींची ताकद काय आहे ही एकदा दाखवून दिली पाहिजे. माझं तर म्हणणं आहे माझं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा नाशिकला जे आंदोलन केलं ते मुलं बसले होते उपोषणाला, त्यांना म्हणत होतो तुम्ही उपाशी मरण्यापेक्षा खाऊन पिऊन या सरकारबरोबर दोन हात करणे. तो आदिवासीच्या बद्दल बोलणार आहे, तो काय आदिवासीचा कोण नातेवाईक आहे का? हो, तेच मी म्हणतो, धनगरांना आदिवासीमध्ये घ्या म्हणून तो सांगतोय. म्हणून तो आदिवासीचा कोणी नातेवाईक नाही, त्यांना काय तुमच्यामध्ये धनगर आले आणि आपले हलबा आले त्याला काय फरक पडतोय? आणि म्हणून त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्यांचा लढा जो सुरू केलेला आहे त्याचा आदर्श आपण पण घेतला पाहिजे. आपण तर सगळे निर्धन अशा प्रकारचे लोक आहोत आणि म्हणून मला वाटतंय की आपण सुद्धा लढण्याची तयारी ठेवा. असा मेळावा घेऊन मंत्री एक झाला त्या मंत्र्याकडे डोळे लावून आपला प्रश्न सुटेल असं कोणी समजू नका, कारण त्यांच्यावर पण नियमाचे दबाव आहे. ते पण स्वतःच्या मता मताने तिथं निर्णय घेऊ शकत नाही. शेवटी कॅबिनेट आहे, कॅबिनेटचा निर्णय हा महत्वाचा निर्णय असतोय. आणि म्हणून मी जाता जाता एकच उदाहरण सांगेन की हे कसे भेदभाव करतात. आता कविता राऊत आणि ललिता बाबर ह्या दोघ्या क्लासमेट आणि दोघांचा जर आपलं वाट पाहून बसलेले आहे. आज जर पाहिलं तर हे जे आहेत हे पण थोडे झालेले आहेत. साडेआठ हजार मुलं ह्या प्रतीक्षेमध्ये बसलेले आहेत. हे साडेआठ हजार मुलांना आज सरकार अशा प्रकारे वेठीत धरून बसलेलं आहे. आपण सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा एखादा लढा उभा राहतोय त्यावेळेस आपण सगळ्यांनी उठलं पाहिजे आणि त्या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. पक्षभेद, इतर काही संघटना असतील त्या भेद हा बाजूला ठेवून आपण लढाईमध्ये उतरला तरच आपली ताकद दिसू शकते, सरकार हादरू शकतंय. अन्यथा आपण किती मेळावे घेतले तरी त्याचा फरक काहीच होणार नाही. आणि म्हणून मला वाटतंय की आपण सगळे आजच्या घडीला एक शुभ मुहूर्त म्हणून झिरवाळ साहेबांनी अत्यंत प्रयत्नपूर्वक ही जी काही आजची बैठक आयोजित केली त्याला पिचड साहेबांसारखे अनुभवी जे काही नेते आहेत त्यांना निमंत्रित केलं. आपले आदिवासी विकास मंत्री गावित साहेब यांना पण निमंत्रित केलं की सर्व समाज आपल्या समावेशक अशा प्रकारची बैठक आज इथं लावलेली आहे.